संभाजी महाराजांवर सिनेमा करायचा आणि त्यात अडचणी नसतील असं होऊ शकतं का? वर्ष झाली पूर्ण प्रोसेस स्टार्ट करताना, म्हणजे अर्थात फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन पासून सुरुवात झाली. त्या व्यतिरिक्त अनेक पुस्तकं वाचली. त्यात वासी बेंद्रेंचं पुस्तक जे आहे, किंवा ज्यावेळी महाराज गेले त्यावेळी त्यांना काय वाटलं असेल, त्यानंतर ते स्वतः छत्रपती झाले त्यावेळी त्यांच्या डोक्यात काय चाललं, तर कलाकारांनी काय केलंय छत्रपती संभाजी महाराज म्हणून त्याचा फारसा विचार केला नाही. लहान लहान मुलांनी तो सिनेमा पाहिला आणि उद्या ती लहान मुलं येऊन कधीतरी मला म्हटली की महाराज आम्ही तुमचा सिनेमा पाहिला. कालच ट्रेलर लॉन्च सोहळ्यामध्ये आणखीन 2 पार्ट येणार आहेत असं दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी अनाऊन्स केलं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, Shivrayancha Chhaava हा नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत bhushanpatil आपल्याला पहिल्यांदाच दिसणार आहे.
जय शिवराय.
जय शिवराय. भूषण, खूप छान ट्रेलर बघितला, खूप सुंदर आणि जो काय तुझा रूप दिसतोय ट्रेलरमध्ये मस्तपैकी दिसलंय. मेंटेन करणं किती डिफिकल्ट होतं हे सगळं, कारण तू ऑलरेडी जिम करतोस हे माहिती आहे आम्हाला, पण हे सगळं जेव्हापासून कळलं आणि ते सगळं प्रोसेसमध्ये आणण्यासाठी, महाराजांसारखं दिसण्यासाठी कसं सगळं झाली ही क्रिया?
साधारणतः आता 1-1.5 वर्ष झाली पूर्ण प्रोसेस स्टार्ट करताना, म्हणजे अर्थात फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन पासून सुरुवात झाली. मग नंतर घोडसवारी असेल, तलवारबाजी असेल, दानपट्टा असेल, ह्या गोष्टी मी आधी बऱ्यापैकी शिकलो होतो, पण पुन्हा एकदा त्याचा सराव सुरू केला. त्या व्यतिरिक्त अनेक पुस्तकं वाचली. त्यात वासी बेंद्रेंचं पुस्तक जे आहे, त्यांनी जो इतिहास छत्रपती संभाजी महाराजांबद्दल लिहून ठेवला त्याचा सातत्याने अभ्यास केला. आणि अर्थात दिग्पाल लांजेकर म्हटलं की इतिहासाचं चालतं बोलतं विकिपीडिया आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे सातत्याने दिग्पाल लांजेकरांसोबत बसून <clears throat> इतिहासाबद्दलचे माझे असलेले प्रश्न मी त्यांना विचारायचो. आम्ही सातत्याने छत्रपती संभाजी महाराजांचा जो पूर्ण जीवन प्रवास आहे त्याबद्दल आम्ही चर्चा करायचो की ते 2 वर्षाचे असताना ज्यावेळी त्यांच्या आई वारल्या त्यावेळी त्या लहानशा बाळाची मनस्थिती काय असेल, 8-9 वर्षाचे असताना ते आग्र्याला गेले महाराजांसोबत, त्यावेळी त्या दिल्लीच्या त्या आग्र्याच्या दरबारात जाताना त्या लहानशा बाळाच्या मनात काय चाललं असेल, किंवा ज्यावेळी महाराज गेले त्यावेळी त्यांना काय वाटलं असेल, त्यानंतर ते स्वतः छत्रपती झाले त्यावेळी त्यांच्या डोक्यात काय चाललं असेल, स्वराज्याची जबाबदारी असेल, महाराज नसलेल्याची एक खंत असेल, आणि त्यानंतरचा त्यांचा हा संपूर्ण प्रवास, तर त्या त्या क्षणी त्या त्या वयात त्यावेळी महाराजांच्या मनात काय चाललं असेल, त्यांची मनस्थिती कशी असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्यांनी माझी मानसिक तयारी केली. आणि मग आमचा तिथून पुढे आमचा शूटिंगचा एक नवीन प्रवास सुरू झाला. अर्थात त्यातही अनेक अडीअडचणी, पण संभाजी महाराजांवर सिनेमा करायचा आणि त्यात अडचणी नसतील असं होऊ शकतं का? अडचणींवर मात करून विजय मिळवला. तसंच कुठेतरी आम्हालाही आता जसं प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतोय ट्रेलर पाहिल्यावर, असं वाटतंय की आम्ही केलेली मेहनत त्याचं फळ कुठेतरी मिळतंय आणि आज लोकांचं जे प्रेम मिळतंय त्यातनं एक अशी खूप समाधानी अशी फिलिंग येते आणि सगळ्यांचे आभार मानावेसे वाटत आहेत की त्यांनी आम्ही केलेल्या या मेहनतीतला एक त्यांच्याकडून एक कौतुकाची थाप आपण म्हणू शकतो अशी ती मिळतीये प्रेक्षकांकडनं. आणि मला खात्री आहे की 16 फेब्रुवारीला प्रेक्षक फर्स्ट डे फर्स्ट शो जाऊन छत्रपती संभाजी महाराजांचा Shivrayancha Chhaava हा सिनेमा पाहतील.
येस, नक्कीच बघतील. बरं, जेव्हा चित्रपट विचारण्यात आला होता आणि you know की अगोदर संभाजी महाराजांच्या भूमिका अनेक जणांनी केल्या आहेत, दिग्गजांनी केल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांची प्रतिमा लोकांच्या मनावरती आहे आणि आता तुला तुझी प्रतिमा सुद्धा तशाच प्रकारे एक चांगल्या प्रकारे साकारायची आहे.
होय. होय. <clears throat> होय.
हे दडपण होतं का तुझ्यावरती अजून?
बरोबर. मी मुळात मी एवढा म्हणजे इतर कलाकारांनी काय केलंय छत्रपती संभाजी महाराज म्हणून त्याचा फारसा विचार केला नाही. कारण की मला असं वाटतं की प्रत्येक कलाकार हा त्याच्या कल्पनेतले जे छत्रपती संभाजी महाराज आहेत त्यांना तो पडद्यावर आणण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यांना तो न्याय देण्याचा, त्या त्या कलेला तो न्याय देण्याचा प्रयत्न करतो. मी माझ्या मनात लहानपणापासून जसे छत्रपती संभाजी महाराज आहेत तसे मी माझ्या कलेच्या माध्यमातून ते पडद्यावर उतरवण्याचा तो प्रयत्न केला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचा प्रामाणिकपणा, तुमची असलेली एक कल्पना, तुमच्या मनात असलेले छत्रपती ज्यावेळी ते तुमच्या मनापासून येईल त्यावेळी ते लोकांना 100% भावेल याची मला खात्री होती. आणि अर्थातच ते आता लोकांच्या रिस्पॉन्सवरनं ते कळतंय. <clears throat>
Yes, नक्की. आणि ट्रेलरला उत्स्फूर्त प्रतिसाद तर मिळतोच आहे. शिवाय आता चित्रपट रिलीज झाल्यानंतर प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद असेल, काय तुला वाटतंय, कसा प्रतिसाद हवा आहे, तुला काय वाटतंय?
मला तर असं वाटतं की हा सिनेमा लोकांनी जगभर पाहावा आणि छत्रपतींचा इतिहास हा जगभर पोचवावा. अर्थात असे सिनेमे करण्यामागचं कारण, महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत महाराजांचा इतिहास पोचावा. लहान लहान मुलांनी तो सिनेमा पाहिला आणि उद्या ती लहान मुलं येऊन कधीतरी मला म्हटली की महाराज आम्ही तुमचा सिनेमा पाहिला, तर मला असं वाटतं त्यातच मी जग जिंकलं असं मला वाटेल. ते साध्य झालं तर सगळं काही साध्य होईल. पण माझी प्रामाणिकपणे ही इच्छा आहे की लहान मुलांनी, आपल्या येणाऱ्या पिढीनी, तरुणांनी हा सिनेमा पाहावा आणि तो इतरांना दाखवण्यासाठीही प्रोत्साहन द्यावं. <clears throat>
नक्कीच. आणि हा चित्रपट अनेक जण नक्कीच चित्रपटगृहात जाऊन नक्कीच बघतील. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा चित्रपटाच्या निमित्ताने. आता असं बोलणं झालं आहे, पुढे नेक्स्ट सक्सेस पार्टीच्या निमित्ताने अजून एकदा बोलू, कारण हा चित्रपट नक्कीच सक्सेस होऊ अशी माझी सुद्धा इच्छा आहे.
<laughs> वा वा, धन्यवाद. तुमच्यासारखे लोक आमच्या आयुष्यात आहेत म्हणून आम्हाला एक ऊर्जा मिळते, प्रोत्साहन मिळतं अशी मेहनत करण्याचं आणि असे नवीन नवीन चित्रपट तुमच्या समोर घेऊन येण्याचं. म्हणूनच कदाचित कालच ट्रेलर लॉन्च सोहळ्यामध्ये आणखीन 2 पार्ट येणार आहेत असं दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी अनाऊन्स केलं. माझ्यासाठी ते सरप्राईज होतं, पण मला असं वाटतं एकंदरीत तुम्हा सगळ्यांचा हा प्रतिसाद आणि प्रेम पाहता मला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांना जो एका सिनेमातून त्यांच्या इतिहासाला जो न्याय देता येणार नव्हता, त्याला कुठेतरी आता 3 पार्ट्स मधून का असेना, त्यातही खरं तर न्याय देणं शक्य नाहीये, पण आम्ही एक आमचा प्रयत्न करणार आहोत.
येस, नक्कीच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.